आम आदमी पार्टीच्या एकमेव महिला खासदार राज्यसभा सदस्य स्वाती मालीवाल यांच्या मारहाण प्रकरणाचे रहस्य अखेर उलगडले आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अधिकृत निवासस्थानी मालीवाल यांना मारहाण झाल्याची कबुली आज राज्यसभेतील आपचे नेते संजय सिंह यांनी दिली. या कबुलीमुळे आम आदमी पार्टीमध्ये सारे काही आलबेले नसल्याचे स्पष्ट झाले आहे. केजरीवाल यांचे स्वीय सहाय्यक विभव कुमार यांनी मालीवाल यांच्याशी अभद्र वर्तन केल्याचा ठपका ठेवून केजरीवाल यांनी या घटनेची गंभीर दखल घेत कठोर कारवाईचे निर्देश दिल्याचे सिंह यांनी सांगितले. सोमवारी केजरीवाल यांना भेटण्यासाठी गेलेल्या मालीवाल त्यांची प्रतीक्षा करीत असताना तेथे पोहोचलेले विभव कुमार यांनी मालीवाल यांच्याशी अभद्र वर्तन केले. या संपूर्ण प्रकरणाची माहिती एकशे बारा क्रमांकावर फोन लावून मालीवाल यांनी दिली, पोलिसांना दिली होती. या घटनेनंतर मालीवाल दिल्लीच्या सिव्हिल लाईन्स पोलीस ठाण्यात गेल्या, पण पक्षाच्या दबावाखाली त्यांनी लेखी तक्रार करण्याचे टाळल्याचे म्हटले जात आहे. मार्च महिन्यात केजरीवाल यांना ईडीने अटक केली तेव्हा आपचे राज्यसभा सदस्य राघव चड्डा आणि स्वाती मालीवाल हे दोघेही विदेशात होते. पक्ष संकटात सापडला असताना अलिप्त राहिलेल्या या दोन्ही सदस्यांवर दबाव येत असून लवकरच चड्डा यांच्याबाबतही असेच घडेल अशीही चर्चा सुरू आहे. स्वाती मालीवाल यांनी राघव चड्डा यांच्याकडून राज्यसभा सदस्यत्वाचे राजीनामे घेऊन संकटकाळी केजरीवाल यांचा बचाव करणाऱ्या दोन व्यक्तींना राज्यसभेवर पाठविण्याचे राजकारण या घडामोडीमागे असल्याची चर्चा आहे. घटनेनंतर मालीवाल दिल्लीच्या सिव्हिल लाईन्समधील पोलीस ठाण्यात गेल्या, पण पक्षाच्या दबावाखाली त्यांनी लेखी तक्रार करण्याचे टाळल्याचे म्हटले जात आहे.
ट्विंकल महिला urban credit cooperative society limited Nagpur लेकर आए हैं केवल महिलाओं के लिए बीस हजार से तीन लाख तक पर्सनल लोन, वो भी बारह प्रतिशत के ब्याज दर पर। साथ ही पाए फिक्स्ड डिपॉजिट पर सर्वाधिक इंटरेस्ट रेट, एफ डी पर दस प्रतिशत, आर डी पर ग्यारह प्रतिशत और भी बहुत से सुनहरे ऑफर। आज ही पहुंचे ट्विंकल महिला urban credit cooperative society limited, Ganesh Nagar, Sakkardara, Nagpur, या फिर संपर्क करें nine three seven zero six zero one three four two पर और eight two seven five six one seven four six nine.